नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
टिटवाळा महोत्सव समिती व आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा टिटवाळा पूर्वेत आयोजित करण्यात आला. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांची कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थिती लाभली. टिटवाळा महोत्सवाचे अध्यक्ष आणि शिवसेना कल्याण उपशहर प्रमुख विजय मारुती देशेकर यांच्या संकल्पनेतून हा भव्य दिव्य असा विद्यार्थ्यांसाठी मनोबल वाढवणारा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा ठरला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील, प्रेरणादायी वक्ते तथा मुंबई उच्च न्यायालय अधिवक्ता ॲडव्होकेट सागर वाकळे, पनवेल शहर पोलीस दलाचे बजरंग राजपूत यांनी उपस्थित राहून सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासोबत जिल्हा अध्यक्ष अरविंद मोरे, शहर अध्यक्ष रवी पाटील, माजी नगरसेवक मयूर पाटील, सुनील वायले आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती दिसून आली. त्यांनी आपल्या जीवनातील महत्त्व विशद करून विद्यार्थ्यांचे पुढे अभ्यास करण्याची प्रेरणा दिली. तसेच आपल्या आयुष्यातील विविध प्रसंग देखील विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी आपले लाडके आमदार विश्वनाथ भोईर यांनी विद्यार्थ्यांना, पालकांना आपल्याकडून जर काही मदत लागली तर आपण नक्की सांगावे, जेणेकरून कोणताच विद्यार्थी शिक्षणासाठी वंचित राहणार नाही. आयुष्यात शिक्षक हे सर्वात महत्त्वाचे आहे व शिक्षणाशिवाय आपली प्रगती नाही. कितीही संकट आले तरी तुमचे शिक्षण थांबवू नका. असे आम्ही काही विद्यार्थ्यांना दत्तक घेतले आहे आणि त्यांचा खर्च आपण करत आहोत. असे काही विद्यार्थी आपण घडवले आहे जे आज CA आहे आणि काही चांगल्या पोस्टवर जॉब करत आहे. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी पालकांशी आणि विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला. यावेळी आमदार म्हणाले, विजय देसेकर हा नेहमी सामाजिक उपक्रम राबवित असतो. प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करतो. शिवसेना म्हटलं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या अनुषंगाने प्रत्येक शिवसेनेत हा काम करत असतो. आमदार म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहे. आपण सर्व बहिणींनी याचा लाभ घ्यावा. आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन आणि टिटवाळा महोत्सव समितीच्या माध्यमातून उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. तसेच 10वी आणि 12वीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळालेल्या विद्यार्थ्यांना फाईल फोल्डर, प्रमाणपत्र प्रदान करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मांडा टिटवाळा विभागाकडनं म्हणा किंवा पूर्ण कल्याण, म्हणजे कल्याण असू दे, महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शिवसेना आहे तिथे शिवसेनेच्या वतीने हा दरवर्षीचा कार्यक्रम आहे.
फक्त एवढंच आहे की आमचे उपशहर प्रमुख विजय भाऊ देशकर यांनी व्यक्त केली की आपण फक्त 90 ते पुढे एवढ्याच लोकांचा सत्कार न करता ते सर्व पास झालेले आहेत, भले ते 35% का न होत, सर्वांचा सत्कार करूया अशी त्यांनी संकल्पना मांडली आणि ती संकल्पना ऍक्सेप्ट केली. आम्ही त्या पद्धतीने काम केलं, त्यांनी मेहनत घेतली, किती दिवस तो ह्या सर्व गोष्टी घडवून आणतोय आणि आज तो सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झालेला आहे. त्याच्यामध्ये नवीन काय नाही, सर्व रुटीन येते. म्हणजे जे आम्ही दरवर्षी आता संध्याकाळी वह्या वाटप आणि गुणगौरव समारंभ उंबर्डे कोळीवली शाखा वार्ड क्रमांक 1 आणि 2 तिकडे आहे. ते दररोज कुठे ना कुठे हा कार्यक्रम चालूच असतो. तसं मांडा टिटवाळा एक भाग या ठिकाणी जो छोट्या प्रमाणात विजय भाऊ देशकर करत होते तो फक्त ह्या वेळेस मोठ्या प्रमाणात केला, एवढंच आहे याच्यामध्ये. विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडावी, कुठेतरी त्यांना असं वाटावे की आपण जे पूर्ण परिश्रम घेत असतो, पूर्ण आयुष्यभर ते परिश्रम घेत असतात, कारण 10वी हे आणि 12वी हे वर्ष जसं आयुष्यात महत्वाचं आहे, शैक्षणिक त्याच्यामध्ये महत्वाचं आहे, एक तो टर्न पॉईंट असतो आणि त्याच्यामध्ये पास झालेल्या विद्यार्थी कोण कौतुक करावं हा या पाठीमागचा उद्देश होता.
दरवर्षीप्रमाणे म्हणजे आम्ही तर पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम हा टिटवाळा महोत्सव समिती, शिवसेना मांडा टिटवाळा विभाग आणि आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन यांच्या विद्यमाने केलेला आहे. आमचं या म्हणजे कार्यक्रमाचं उद्दिष्टच हे आहे की होतं काय, बऱ्याच वेळेला काही वेगवेगळे प्रांत असतात, काही टक्केवारी हे करतात, निवडतात आणि त्यानुसार करतात, सर्वांचा सन्मान होत नाही. शेवटी पास तर सगळ्यांनी झालेले असतात, सगळ्यांनी मेहनत घेतलेली असतात, पण त्यांचा गुणगौरव होणं हे आपलं कर्तव्य आहे की आपण ते गुणगौरव त्यांचं केलं पाहिजे. कारण की कधी कधी असं होतं की 35% 40% मिळवणारा माणूस देखील कौतुकाची थाप पडली तो 80 वाल्याच्या पण पुढे जाऊन वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही पण असाच प्रयत्न केलेला आहे. माझी इच्छा आहे की टिटवाळ्याच्या या पुण्यभूमीत, महागणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत जास्तीत जास्त विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी घडो, अधिकारी घडो, वेगवेगळे सायंटिस्ट घडो, जे जे त्यांना करता येईल त्यासाठी निश्चितच मगाशी आमदार साहेब बोलले की आमच्याकडनं जे सहकार्य लागेल ते भेटेल. आणि मी देखील त्या मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तुम्हाला निश्चित जी काही समस्या असेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर निश्चित तुम्ही आम्हाला येऊन भेटा. शिक्षणाच्या बाबतीत आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. धन्यवाद.
The bureau report, Discovery TV news.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.